अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, पाच जुलै शुक्रवार. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे या ज्येष्ठ मासातील ज्येष्ठ अमावस्या. मग आज ज्येष्ठ मासातील शेवटचा दिवस, उद्यापासून आषाढ महिन्याची सुरुवात होत आहे. खरं तर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, चहू बाजूने आपल्या घरात पैशांचा ओघ वाढण्यासाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी आणि मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही अमावस्या तिथीच्या दिवशी ज्या काही सेवा करता त्या सगळ्याच सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजपासून म्हणजे अमावस्या तिथीपासून हा एक तुकडा किंवा ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर अमावस्या तिथीपासून तुम्ही तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात केली तर कधीही तुमच्यावरती कुठलं अकालीन संकट येणार नाही. नेहमी अपघातातून किंवा जेव्हा तुम्ही बाहेर प्रवासाला जाल, जेव्हा तुम्ही बाहेर फेरफटका मारत असाल, बऱ्याच वेळा मनात भीती असते की माझा अपघात घडेल का, माझ्यासोबत काही चुकीचं घडेल का, मला कधी अटॅक येईल का, म्हणजे अशा बऱ्याचशा समस्या, बऱ्याचशी नकारात्मकता डोक्यात साठलेली असते. ही एक वस्तू तुम्ही तुमच्याजवळ जर ठेवली तर कुठलंही अकालीन संकट तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. नेहमी वाईट शक्तींपासून, बाधांपासून, तांत्रिक बाधांपासून तुमचं संरक्षण होत राहील. शिवाय ही वस्तू तुमच्याकडे नेहमी माता लक्ष्मीला आकर्षित करेल, घरात पैशांचा ओघ वाढेल, पैशांसंदर्भात अडलेली जी काही कामं आहेत ती कामं तुमची मार्गी लागतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. बघा, <coughs> हा उपाय आपल्याला फक्त अमावस्या तिथीलाच करता येतो आणि आज असणारी अमावस्या ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची आहे. त्यामुळे प्रत्येकाने आजच्या दिवसापासून ही एक वस्तू आपल्या जवळ ठेवायला सुरुवात करा. तुम्हाला जर तुमच्या मुलांसंदर्भात काही भीती वाटत असेल, मुलांची भरभरून प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, पतीला यश मिळावं असं वाटत असेल, तर तुम्ही ही वस्तू आपल्या म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात आणून तुम्ही पतीसोबत ठेवायला देऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी ही हा उपाय करू शकतात. काय करायचं आहे, आज दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही ही सेवा करू शकता. यासाठी बाजारातून किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं, मला वाटते किराणा दुकानातही तुम्हाला हे सहज मिळेल किंवा जिथे खडा मसाल्याचं साहित्य भेटतं तिथेही तुम्हाला ही वस्तू सहज मिळेल. या वस्तूचं नाव आहे वेखंड. बघा, वेखंडाचा छोटासा एक तुकडा, वेखंड. आता तुम्ही कधी तुमच्या आजीला पणजीला विचाराल किंवा जे म्हातारे लोक, जुने लोक आहेत त्यांना तुम्ही वेखंडाचे फायदे किंवा वेखंडाच्या काही गोष्टी विचारल्या तर ते तुम्हाला सांगतील.
की एखादी जखम झाली त्यावरती आपण वेखंड चोळून लावत असतो. काहीतरी बाधा आहे किंवा काहीतरी कुणीतरी झपाटलंय असं वाटत असेल, कुणीतरी नजर लावलेली आहे असं वाटलं वाटत असेल तर त्यावेळेस आपले म्हातारे जे लोक असतात ना ती हेच वेखंड उतरवून टाकतात आणि या वेखंडाचा उतारा करतात. म्हणजे नजर, बाधा, संकट सगळं संपवण्यासाठी वेखंड हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. तर याच वेखंडाचा उपाय करून माता लक्ष्मीला आकर्षित केलं जातं. ठीक आहे, आपल्याला बाजारातून एक वेखंडाचा तुकडा आपल्या घरात आणायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या एक छोटंसं तामण किंवा एक छोटंसं प्लेट घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक मुठभर अख्खे धने ठेवायचे. हिरव्या रंगाचे जे धने असतात हे धने तुम्हाला एक मुठभर त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यावरती तुम्हाला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. आता समजा ही प्लेट घेतली, याच्यावरती मुठभर हे धने सोडले, त्याच्यानंतर सुकी हळद घ्यायची आणि सुकी हळद जसं आपण रांगोळी करतो तसं सुकी हळदीने तुम्हाला या धन्यांच्या वरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी तुम्हाला हे वेखंड ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, एक दुसरी वाटी किंवा एक दुसरी छोटीशी प्लेट घ्यायची आणि त्या वाटीमध्ये थोडीशी पुन्हा हळद घालायची. हळद, त्या हळदीत तुम्हाला थोडंसं गंगाजल घालायचं आहे, थोडंसं तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे, असेल तर घाला, नसेल तर फक्त ग गंगाजल घातलं तरीही चालेल, आणि थोडंसं पाणी. हे सगळं तुम्हाला त्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्या हळदीत त्या वाटीत मिक्स करायचं आहे. एक चमचा घ्यायचा, पळी असेल तर तुमच्याकडे पळी घेतली तरी चालेल किंवा चमचा घेतला तरीही चालेल. त्या चमच्याने ही हळदीची पेस्ट जी आहे ती उचलायची आणि त्या वेखंडावरती एक एक थेंब किंवा थोडी थोडी सोडायची. ठीक आहे, सोडत असताना मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः किंवा श्रीम ब्रिजी किंवा माता लक्ष्मीचं कनकधारा स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम, जी माता लक्ष्मीची सेवा येत असेल ती सेवा करत थोडं थोडं तुम्हाला ही जी हळद आहे ती त्या वेखंडावरती सोडायची आहे. एकशे आठ वेळा तरी जप करायचा आहे. एकशे आठ वेळा जप करेपर्यंत तुम्हाला थोडी थोडी जी हळद आहे, ओली हळद हळद ती तुम्हाला त्या वेखंडावरती अर्पणच करत राहायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इतकं करून झालं की त्याच्यानंतर देवघराच्या समोर लावलेला जो दिवा आहे तो दिवा त्या वेखंडाला ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, घंटी वाजवायची, मनात असणारी जी काही इच्छा असेल ती माता लक्ष्मीला पूर्ण होण्यासाठी सांगायची. त्यानंतर रात्रभर, दिवसभर रात्रभर तुम्ही आत्ता दुपारी जेव्हा हा सायंकाळ जेव्हा हा उपाय केलाय तिथून कंटिन्यू अख्खी रात्रभर हे वेखंड असंच हळदीमध्येच आपल्या देवघराच्या समोर ठेवून द्यायचं पूर्ण रात्रभर.
दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, स्नान बिन सगळं झालं, कपडे वगैरे परिधान करून झाले, दिवाबत्ती पूजा जे काही असेल ते सगळं झालं की त्याच्यानंतर हळदीमध्ये मिक्स केलेलं हे जे वेखंड आहे ते तिथून उचलायचं, म्हणजे तिथून काढायचं. त्याच्यानंतर या वेखंडावरती थोडंसं पाणी घालायचं. हे वेखंड तुळशीजवळ घेऊन जायचं, आपल्या घरातील जी तुळस माता असते तिथे घेऊन जायचं आणि एक तांब्याभर किंवा ग्लासभर पाणी घेऊन जायचं. त्या वेखंडावरती हे पाणी म्हणजे हे जल आणि थोडंसं सॉरी जे तुम्ही पाणी घेऊन गेलेले आहात, गंगाजल असेल तर ते गंगाजल घातलं तरीही चालेल किंवा शुद्ध पिण्याचं पाणी घातलं तरीही चालेल. ते तुम्हाला तुळशीच्या खोडाजवळ नेऊन या वेखंडावरती घालायचं आणि हे वेखंड पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचे, स्वच्छ धुवून साफ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा एक छोटासा कापडाचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे जे वेखंड आहे या वेखंडाचा जो तुकडा आहे तो त्या कापडामध्ये ठेवायचा आहे. त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि आता वेखंडाची तयार केलेली ही जी पोटली आहे ती उद्यापासून कंटिन्यू आपल्यासोबत ठेवायची आहे. तुम्ही तिजोरीतही ठेवू शकतात, पर्समध्येही ठेवू शकतात. पतीसाठी हा उपाय केला तर पतीच्या पॉकेटमध्ये ठेवा. जर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांच्या पॉकेटमध्ये ठेवला तरीही चालेल. जिथे आवश्यकता वाटते, जिथे तुम्हाला गरज वाटते, जिथे तुम्हाला पैसा धन हवं आहे, जिथे सुख समृद्धी हवी आहे त्या ठिकाणी फक्त हे वेखंड कायम ठेवा. पुढची अमावस्या येईल तेव्हा हाच वेखंडाचा तुकडा घ्या, सेम सांगितल्या पद्धतीने त्याच्यावरती या सेवा करा. पुन्हा एक रात्रभर देवघरात ठेवून दुसऱ्या दिवशी ते धुवून आपल्या जवळ ठेवा. हा उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तुम्हाला पंधराच दिवसात याचा असंख्य पटीने लाभ होताना दिसेल. नेहमी वाईट संकटांपासून, बाधांपासून तुमचं संरक्षण होत राहील. कुठलीही नकारात्मकता तुम्हाला स्पर्शही करणार नाही, कुठलीही बाधा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं तुम्हाला मिळेल. मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजच्या या दिवशी या उपायाला विशेष महत्त्व आहे. त्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.